भारताच्या संस्कृतीमध्ये सुरुवातीपासूनच आपल्याला सांगितलं जातं की चोरी केल्यानंतर शिक्षा भेटते, पण भाजपच्या काळात असं कळायला लागलं की चोरी केल्यानंतर सरकार भेटतंय. मग आता कायद्याच्या विद्यार्थ्यांनी नक्की चोरी करायला सांगायचं लोकांना की चोरी करू नका म्हणून सांगायचं? आता नवीन दोन हजार तेवीसला कायद्यामध्ये दुरुस्ती केली तर मला वाटतं भाजपनं ती पण दुरुस्ती करायला पाहिजे होती की चोरी केल्यानंतर शिक्षा ऑब्लिक सरकार मिळेल, जर तसं असतं. आणि दुसरा मुद्दा असा आहे की हे आम्ही सांगत नाही वोट चोरी झाली, भाजपच्याच केंद्रातले मंत्री म्हणतात. आम्ही दोन लोकसभेचं उदाहरण दिलं होतं, त्यांनी तर सहा लोकसभेचं उदाहरण दिलं की सहा लोकसभा अनुराग ठाकूर सहा लोकसभा मतदारसंघात चोरी झालेली. मग भाजपचेच लोक जर चोरी झाली म्हणते तर, आणि ज्ञानेश कुमार हा अमित शहाने ठेवलेला सालगडी आहे, ठीक आहे, इलेक्शन कमिशनचे ते अध्यक्ष आहेत, त्या खुर्चीची किंमत आहे, पण ज्ञानेश कुमारनं त्या खुर्चीची किंमत घातलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर ज्ञानेश कुमारची पोरगी I S दोन हजार चौदा नंतर सगळे I S होते. मी स्वतः युपीएससीचा अभ्यास केला, युपीएससीची मेन्स दिलेली, युपीएससी पास होणं हे किती कठीण असतं हे ज्यांनी अभ्यास केला त्यांना माहिती आहे. पण ज्ञानेश कुमारची पोरगी जावाई सगळे घरातले त्याचे चार I S आहेत, त्यांना पाहिजे त्या कॅडरला बदली भेटते. ज्ञानेश कुमार हा जसा सर्व्हिसमध्ये आणि अमित शहा जसे सत्तेत आले तसं तो अमित शहाच्या ताटाखालचा कुत्रा येतो, पहिल्यापासून त्यांची चाकरी करतोय.
मध्ये असं बोलण्यात आलं होतं की तुम्ही कोर्टात जायला पाहिजे होतं, तुम्हाला जर चोरी झाली वाटतंय तर.
संविधानिक रूप रित्या आम्ही त्यांना दिलंय.
आता प्रायव्हसी ब्रीच करू नका हा तो कारण सांगतो. आणि मग झक मारायला इलेक्शन कमी आपल्या बूथच्या बाहेर तुम्ही ते सेल्फी पॉईंट ठेवता का? झक मारायची का लोकांनी? तिथं महिलांना जाऊन सेल्फी काढा म्हणता, ते सेल्फी व्हायरल काढा म्हणता. आपले मोदी शेठ देशाचे पंतप्रधान आहेत, मी त्यांना शेठ म्हणतो आवर्जून पहिल्यापासून, कारण ते शेठ आहेत. ते स्वतः असं वोट करून सेल्फी अपलोड करा म्हणते, तर एक वोट देश के नाम. मग त्यांना प्रायव्हसी ब्रीच होत नाही का? काय हा सगळा सावळा गोंधळ चाललाय, हा चोरी लपवण्यासाठी चाललाय. पण देशाचे विरोधी पक्षनेते जे आहेत आदरणीय राहुलजी गांधी, हा शिकलेला माणूस आहे आणि अडाण्यामध्ये आणि शिकलेल्यामध्ये हाच फरक असतो की शिकलेला माणूस काहीही करून ती चोरी बाहेर काढू शकतो, अडाणी माणूस फक्त त्याच्यावरती जुमलेबाजी करू शकतो, खोटं बोलू शकतो. आता देशामध्ये एनडीएचं सरकार न राहता हे जुमल्याचं सरकार आहे आणि तुम्हाला येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंतच कळून जाईल की देशामध्ये काय परिस्थिती होती. बिहारमध्ये जर तुम्ही बघितलं तर पाण्याचा पूर सध्या पावसानं कमी येतोय, याच्यापेक्षा जास्त लोकांचा महापूर यायला लागलाय बिहारमध्ये या वोट चोरी विरोधात. आणि महाराष्ट्रात सुद्धा लवकरच तशी परिस्थिती होईल असा आम्हाला विश्वास आहे.
इलेक्शन कमिशननं पुरेपूर मदत केलेली आहे.